नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नवीन व्हिडिओ अशी आहे की बरेचसे लोक जे आहेत ना गाडीमध्ये हा आफ्टर मार्केट स्क्रीन टाकतात, म्हणजे आफ्टर मार्केट Android Stereo जे आहे ते टाकतात. त्याच्यामुळे यूट्यूब आणि मॅपला आपल्याला खूप सारी मदत होते. म्हणजे गाडी चालवताना आपण मॅप लावू शकतो किंवा मग यूट्यूबवर आपण गाणी वगैरे लावू शकतो. ते यासाठी खूप चांगली मदत होते. त्याच्यामुळे आपण प प्रत्येकजण हा अशा प्रकारचा स्टेरिओ, Android Stereo गाडीमध्ये इन्स्टॉल करतो. पण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळी आपण रात्री गाडी चालवत असतो ना त्यावेळी काय होतं माहिती आहे का की ही जी लाईट आहे ना, हा जो ब्राईटनेस आहे, आता जर मी ही वरची लाईट बंद केली तर बघू शकता ह्याचा जो ब्राईटनेस आहे ना मित्रांनो तो खूप जास्त आहे. आणि बघा अशा प्रकारे गाडी चालवताना हे लाईट जी आहे ह्याची ती डोळ्यावर पडते, ह्याचा ब्राईटनेस खूप जास्त होतो. पण त्यासाठी आपल्याला एक ऑप्शन दिलेलं आहे कंपनीनी की इथून आपण ब्राईटनेस कमी करू शकतो. पण मित्रांनो कधी कधी काय होतं की आपण रात्रीच्या वेळी हा ब्राईटनेस कमी करतो आणि ज्यावेळी आपण दिवसाची गाडी चालवायला लागतो त्यावेळी ह्याचा ब्राईटनेस खूप कमी असतो. त्याच्यामुळे समजतसुद्धा नाही की ब्राईटनेस वाढवायचा कुठून. रात्रीच्या वेळी हे दिसून जातं पण दिवसाच्या वेळी हे आपल्याला दिसत नाही. पण मग त्यासाठी एक कंपनीने आणखीन एक फीचर दिलेला आहे, तो म्हणजे ऑटोमॅटिकचा. जशी आपण लाईट चालू करू, आता हे बघा, ही लाईट चालू केली ना मित्रांनो किंवा त्याचा ब्राईटनेस जो आहे तो लगेच कमी जास्त होतो. आता सुद्धा तुम्ही बघितलं असेल लगेच वाढला ब्राईटनेस जशी लाईट बंद केल्यानंतर. तर तो फीचर मी तुम्हाला कुठे आहे तो दाखवतो. जर मित्रांनो आपण आज वरतून असं स्क्रोल केलं, नंतर सेटिंगमध्ये जायचं आहे, त्याच्यानंतर डिस्प्लेमध्ये जायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे हे बघा, इथं तुम्हाला वरती ब्राईटनेस लेवलसुद्धा आहे, हे आपण कमी जास्त काही करू शकतो, इथून पण करू शकतो आणि असं वरतून हे करून इथून पण करू शकतो. आता मी फुल ठेवलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ब्राईटनेस मोडमध्ये जायचं आहे. बघा ब्राईटनेस मोडमध्ये गेलं ना किंवा तिथे तुम्हाला दिसेल brightness mode auto, light and dark. Dark ठेवता कायम हा जो ब्राईटनेस आहे तो कमीच राहील, म्हणजे डोळ्याला त्रास होणार नाही. पण उन्हाच्या वेळी किंवा दिवसाच्या वेळी आपल्याला ह्याचा थोडासा त्रास होईल, म्हणजे लाईट थोडी कमी पडेल. त्यानंतर लाईटवर ठेवलं तर मग कायम ब्राईटनेस फुल राहील. त्यानंतर ऑटो मोडवर ठेवायचं. ऑटो मोडवर ठेवल्याने काय होतं माहिती आहे का, आता मी ऑटो मोडवर ठेवला आहे, हे बघा ऑटो मोडवर ठेवलेला आहे. आता सध्या माझी गाडीची हेडलाईट जी आहे म्हणजे पार्किंग लाईटसुद्धा सर्व गोष्टी बंद आहेत. आता ब्राईटनेस बघू शकता किती जास्त आहे. आता मी ही लाईटसुद्धा बंद करतो, बघू शकता हा किती जास्त ब्राईटनेस आहे. आता मी काय करतो, गाडीची लाईट चालू करतो. हेडलाईट जशी चालू केली तसं बघू शकता की ब्राईटनेस ह्याचा कमी झाला. आता मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता मी लाईट बंद करतो, लगेच ब्राईटनेसमध्ये फरक पडला बघा. जशी मी लाईट लावली तसा ब्राईटनेस कमी झाला आणि जशी मी लाईट बंद करतोय तसा लगेच ब्राईटनेस वाढतोय. म्हणजे आपल्याला काय होतं की सारखं सारखं हे कमी जास्त आहे बघा, इथनं कमी जास्त किंवा मग ब्राईटनेस लो किंवा हाय करायची गरज नाही. जशी आपण लाईट लावू तशा प्रकारे तो जो ब्राईटनेस आहे तो कमी होऊन जाईल आणि जशी आपण लाईट बंद करू तशा प्रकारे तो ब्राईटनेस वाढेल. म्हणजेच आपल्याला काय की दिवसाचा सुद्धा त्रास होणार नाही आणि रात्रीचा सुद्धा त्रास होणार नाही आहे. तर हीच होती छोटीशी इन्फॉर्मेशन मला तुमच्यापर्यंत शेअर करायची. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नसते, त्यासाठी मी आजची छोटीशी व्हिडिओ बनवली आहे. तर कशी वाटली आजची व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा छोट्या मोठ्या गाडीबद्दलच्या इन्फॉर्मेशन या आपल्या चॅनलला मिळून जातील. तर भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.